याचं प्राईस काय आहे?
एसी बारा किट आहे म्हणजे फक्त कलर हा हे सेट सगळं हा मग तुम्ही घरात करू शकता पाहिजे तसं.
अच्छा, विथ किट म्हणजे आपण ह्याला कलर करू शकतो. ओके, अच्छा. आणि हे कलर केलेल्या, वा, काय म्हणतो, या बाराशे पन्नास, हे किती?
हे कलर केले बारा पन्नास, हे अठराशे, हे अठराशे अठराशे
अकराशे. ओके. आणि ह्या ह्या मूर्तीची बत्तीसशे.
बत्तीसशे. तीन हजार.
हे हे हा तुमचा कॉन्सेप्ट आवडला मला, छान आहे.
बरं, आणि हे याच्यात हा
कोणाला लहान मुलांना गिफ्ट करायला देखील छान. नमस्कार, wowsnehalमध्ये मी Snehal आज तुम्हाला घेऊन आली आहे खादी महोत्सव दोन हजार चोवीस जो चालू आहे मंत्रालय त्रिमूर्ती अंगणमध्ये आणि याची तारीख आहे एकवीस, बावीस, तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आणि ह्याचा टायमिंग आहे सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. चर्चगेट किंवा व्हीटीवरून मंत्रालयात यायचं आहे. ए सी बस सहा रुपयात येते किंवा शेअर टॅक्सी येते. मंत्रालयाच्या बाजूलाच गार्डन गेट आहे, तिथून आत यायचं आहे आणि आधार कार्ड दाखवून असा हा पास मिळेल आपल्याला. तो पास घेऊन मगच आपल्याला एंट्री मिळते. बाहेर फोटो काढायला अलाउड नाही म्हणून बाहेरचे फोटो मी काढलेले नाही आहे किंवा व्हिडिओही काढलेला नाही आहे. डायरेक्ट इथे आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला दिसेल छान असं चरखा आहे आणि त्याचबरोबर गांधीजींची गांधीजींचा एक स्टॅच्यू देखील आहे. इथे वेगवेगळ्या राज्यातून स्टॉल्स लागलेले आहेत. तर चला आता आपण एक एक स्टॉल कव्हर करूया. अगदी लिमिटेड स्टॉल्स आहेत, पण त्या स्टॉलवरचं कलेक्शन एकदम छान आहे. मंत्रालयातला सगळा स्टाफ इथे तुम्हाला दिसेल. संध्याकाळची मी गेली होती साडेपाच वाजता. सर्वात पहिला हा मधाचा स्टॉल आहे. त्याची कॉस्ट काय आहे?
सहाशे रुपये
किती आहे हा?
अर्धा किलो.
आता गुगल पेचा जमाना आहे, शंभर दोनशे रुपये फक्त कॅश ठेवतो आम्ही.
अर्धा किलो.
तुमच्या ह्याच्यावर घेता
हे बघा,
हा
पाचशे रुपये द्यायला पाहिजे हो तुम्ही, पाचशे रुपये मध्ये प्रॉपर लावायला पाहिजे. दिला.
हे शंभर रुपयाला.
सहाशे रुपये.
तर तुम्ही यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. दुसऱ्या स्टॉलवर बेडशीट आणि कुर्तीज वगैरे आहेत. मॅडम, काय रेट्स आहेत ह्याचे?
हे ना सिक्स नाईन्टी नाईनचं आहे.
ओके, सेट आहे.
हे बेडशीट आहे आणि हे पिलो कवर आहे.
ओके, हे बेडशीट आणि pillow cover.
हां,
Two bed, single bed काय आहे?
सिंगल बेड.
सिंगल बेड आहे. आणि ह्याचं हे
हे हे ट्वेल्व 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 हंड्रेडचं आहे, थाउजंडपर्यंत येईल.
ओके.
छोटे छोटे मुलाचे.
अच्छा, हे फक्त कुर्ती आहे ना? लहान मुलाची कुर्ती आहे. ओके. हम्म. आणि व्हाईट शर्ट?
व्हाईट शर्ट हे सेवन एट फिफ्टी.
ओके. आणि हे
हे ट्वेल्व हंड्रेड.
बाराशे. ओके.
Timing काय आहे exhibition चा?
नऊ ते सहापर्यंत.
नऊ ते सहापर्यंतच आहे. ओके. आणि आज, उद्या, परवा ना?
हां, तीन दिवस, बुधवार, गुरुवार, शुक्रवार.
बुधवार, गुरुवार, शुक्रवार. या स्टॉलवर बाप्पाच्या मूर्त्या ज्या आहेत त्या कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या आहेत आणि त्यांचं वजन अगदी कमी आहे, म्हणजे मिनिमम असं हे वजन आहे त्या मूर्त्यांचं. महाराष्ट्र शासनाच्या खादी ग्रामोद्योगच्या पुणे विभागाचा हा स्टॉल आहे. त्याचं प्राईस काय आहे?
एसी बारा किट आहे सर, म्हणजे कलर हां हे सगळं.
अच्छा, विथ किट, म्हणजे आपण ह्याला कलर करू शकतो.
हां, मग तुम्ही घरात करू शकता पाहिजे तसं.
ओके, अच्छा. आणि हे कलर केलेल्या वा हे या बाराशे पन्नास, हे किती?
हे कलर हे बाराशे पन्नास, हे अठराशे, हे अठराशे अठराशे
अकराशे. ओके. आणि ह्या ह्या मूर्तीची बत्तीसशे.
बत्तीसशे, तीन हजार.
हे हे हा तुमचा कॉन्सेप्ट आवडला मला, छान आहे.
बरं, हे याच्यातून हां हे असं
कोणाला लहान मुलांना गिफ्ट करायला देखील छान आहे. जरा ओपन करून दाखवता का सर?
अरे हां, ही मूर्ती याच्यामध्ये ठेवून हां, याच्यात ठेवणार,
अच्छा, ही अशी ह्याच्यात ठेवणार. ही हे बघा, ही मूर्ती अशी ह्याच्यात ठेवायची आहे.
सरळ ठेवणार.
हा, आणि त्याच्याबरोबर हा आपल्याला कलरचा किट येणार आहे की हे तुम्ही लहान मुलांना किंवा दुसऱ्या कोणालाही अगदी गिफ्ट देऊ शकता.
हे हे कलर सगळं, हां, कलर सगळं
हं? तुमचं कार्ड आहे का सर?
कार्ड आहे.
आणि हे काय आहे सर?
हे वॉल हँगिंग आहे सर.
अच्छा, हे वॉल हँगिंग आहे. ह्यांच्याकडे गणपतीच्या मूर्तीबरोबर इतर अनेकही वस्तू मिळत आहेत. हे बघा, तुम्ही ह्यांच्याकडून नक्की ऑर्डर करू शकताय.
दिनेश, हो, दिनेश लोपात्रे, दिनेश लोपात्रे.
हां, ओके. हं. आणि हे काय काय अजून तुमच्याकडे?
हे कॅरी बॅग असतात, डायरी असतात, मार्बल्स पेपर असतात, मार्बलच्या बाटिक वगैरे
ओके. हं. अच्छा, हे सगळे पेपरपासून बनवलेले आहेत तुमचे? हां, सगळे पेपरपासून बनवले, पेपरच्या लगद्यापासून.
सगळं पेपर बनवतो.
अच्छा, पेपरच्या लगद्यापासून हे बनवलेले आहे, त्याच्यामुळे वजनाला अतिशय हलके आहेत.
अतिशय हलके आणि टिकाऊ आहे.
हे बघा, अगदी इझिली हे करू शकता.
विसर्जन करू शकता, पर्यावरण पर्यावरणपूरक आहे.
आणि याचं विसर्जन पण अगदी पाण्यामध्ये, घरामध्ये, बादलीमध्ये वगैरे करू शकतो.
एक एकोणीसशे चाळीस सालापासून ती कंपनी पुण्यात कार्यरत आहे.
ओके.
पुणे हँडमेड पेपर खादी ग्रामोद्योग मंडळाची.
अच्छा, ओके. खूप छान आहे.
माझं नाव प्रमोद काळे.
हो, छान आहे. हे हा कॉन्सेप्ट मला आवडला, कोणाला गिफ्ट द्यायला वगैरे छान आहे. हं, चला, धन्यवाद. या स्टॉलवर short kurti, long kurti, crop top, जेंट्सचे जॅकेट्स देखील आहेत. ते टॉप कसं आहे, क्रॉप टॉप?
हा क्रॉप टॉप आहे ना, हा सातशेला आहे, तो सहाशेला आहे.
ओके
जॅकेट हे आपल्या हजाराच्या वर.
ओके. आणि ड्रेस, कुर्ती?
तो एकच पीस राहिलाय, तो हजाराची.
एकच आहे. अच्छा.
टॉवेल दोनशे आहे, शर्ट शर्ट संपले.
टॉवेल दोनशे. शर्ट्स शर्ट सायझेस अवेलेबल आहेत?
अं, हे हा पॅटर्न आहे, हा हजार रुपयाचा आहे. हे पॅटर्न आहे, हे सहाशे.
ओके.
हे जर तीन घेतले तर पंधराशेला discount करून.
Okay, contact number contact number share करशील का?
हो, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे seven nine double zero one five double nine six.
बोल ना. Okay, thank you, thank you.
Deepali Patel.
हा, इथे साड्या आहेत ना या सगळ्या?
ये साड़ी है मैम,
अच्छा, क्या क्या प्राइस है इसके?
ये थ्री थाउजेंड की है,
थ्री थाउजेंड के. और वो पीछे मरून है वो
वो एट थाउजेंड की है, एट थाउजेंड की।
बाजू वाली ग्रीन? अच्छा, और क्या ड्रेस मटेरियल भी है?
ये सब ड्रेस मटेरियल ही है मैम, टू फिफ्टी मीटर आएगा सब।
अच्छा, two two fifty rupees metre. अच्छा, हे बघा, इथे छान छान असं साड्यांचं कलेक्शन आहे आणि ड्रेस मटेरियल देखील आहे. वेगवेगळ्या राज्यातले इथे हे स्टॉल लागलेले आहेत. या स्टॉलवर साड्या आहेत.
तुम्हाला प्लेनमध्ये हवं तुम्हाला प्लेन दाखवतो, लाईन दाखवतो.
काय रेंजपासून आहेत दादा?
साडी मॅडम आपल्याकडे अठराशेपासून सुरुवात आहे.
अठराशेपासून आहेत.
Khadi cotton मध्ये अठराशे रुपये आणि सिल्कमध्ये जर घ्याल तर मग पंचवीसशेपासून सुरुवात आहे.
प्युअर खादी ना? हां. अच्छा, आणि हे हे काय, हे पण साडीच आहे का?
हो हो, हे प्युअर खादीची साडी आहे.
अच्छा, ओके. ह्याचं काय प्राईस आहे?
हे अठराशे रुपयाला शंभर टक्के खादीची साडी आहे.
ओके, तुमचं कार्ड मिळेल का?
कार्ड
हे बघा, जर पाहिजे तर तुम्हाला तर तुम्ही इथून ऑर्डर करू शकता.
एक यामध्ये ग्रे आहे.
हे काय साड्या आहेत ना? काय प्राईस आहे? हां, काय रेंजपासून आहे? अठराशे. हे Khadi silk आहे ना? शर्ट बघा, इथे छान छान शर्ट्स आहेत खादीचे. काय रेंजपासून आहेत शर्ट?
शर्ट आहे नऊशे नव्याण्णव, आठशे नव्याण्णव, एक हजार नव्याण्णव.
ओके, आणि टेन पर्सेंट discount पण लावलं आहे तुम्ही. ओके, आणि किती ते किती वर्षापर्यंतचं आहे? म्हणजे लहान मुलांपासून? अच्छा, सगळं फक्त म्हणजे मोठ्यांचेच आहेत.
लहान नाही, छोट्या नाही.
स्मॉल, मीडियम, एक्सेल, लार्ज सगळं. ओके, तुम जरा साईडला हे बघा, तुम्ही ते ऑनलाईन ऑर्डर करू शकता.
ऑनलाईन. हो.
या स्टॉलवर छान छान असे प्युअर कॉटन खादीचे लाँग कुर्ती आणि शॉर्ट कुर्ती आहेत, अगदी पंधराशेच्या रेंजपासून. पण प्रचंड गर्दी होती त्या स्टॉलवर, त्याच्यामुळे शूट काही करू शकले नाही. हा माझ्या हातात जो ड्रेस आहे तो पंधराशेचा आहे, प्युअर कॉटन खादी.
जयगुरु हँडलूम्स करून एक स्टॉल आहे, तिथे छान छान अशा सिल्क हँडलूमच्या साड्या आहेत. क्या से क्या रेंज तक है?
बारह सौ से पच्चीस सौ.
बारह सौ से पच्चीस सौ तक. इसका क्या प्राइस है? अच्छा, और वो येलो? अच्छा, ये ये वैसे ही है ना, सेम? ओके, बहुत अच्छा अच्छा कलेक्शन है. और ये?
ये Handloom कॉटन आएगा, प्योर कॉटन है.
ओके, क्या प्राइस है इसकी?
कौन सा? थाउजेंड का.
एक हजार के. हे बघा, एक हजारमध्ये मस्त अशी साडी आहे, बघू शकताय. छान छान कलेक्शन आहे. त्रिपुराचा हा खादीचा स्टॉल आहे, ज्यांच्याकडे प्युअर सिल्कच्या छान छान अशा साड्यांचं कलेक्शन आहे. कार्ड नहीं तो कॉन्टैक्ट नंबर.
Contact number eight four two four eight four two four five seven.
हाँ, बोलिए ना. Okay, कहाँ से है ये आपका?
त्रिपुरा मैडम, आपका पहले भी तो आया था.
त्रिपुरा. त्रि हाँ हाँ, त्रिपुरा से.
हाँ हाँ हाँ, बोलिए.
ओके, बहुत अच्छा अच्छा कलेक्शन है.
हाँ, ये अच्छे अच्छा कलेक्शन है.
अगर किसी को चाहिए तो आपको फ़ोन करके ऑर्डर करेंगे.
हाँ, हाँ, ये न्यू डिजाइन बनाया.
ये न्यू डिज़ाइन है.
कॉटन जरी रियल जरी वगैरह है.
अच्छा,
अठारह सौ का discount करके पंद्रह सौ पंद्रह सौ.
पंद्रह सौ में मिलेगा. बहुत अच्छा है.
ये ब्लाउज.
ओके, और ये this one
हाँ, एक बाटिक बनाया eighteen hundred, after discount sixteen hundred.
eighteen hundred. Okay, बहुत अच्छा है.
ये भी जरी वर्क बनाया.
हाँ, ये भी अच्छा है. ये तो पूरा प्लेन है ना?
हाँ.
चलो, thank you. या स्टॉलवर टॉवेल्स आहेत, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या टाईपचं कॉटनचं खादीचं फॅब्रिक देखील आहे. तर खादी महोत्सवला तुम्ही नक्की व्हिजिट करा. मंत्रालयामध्ये एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस ऑगस्ट सकाळी नऊ ते सहा वाजेपर्यंत आहे आणि छान छान मस्त मस्त कलेक्शन आहे. साड्या आहेत, म्हणजे लेडीज वेअर आणि जेंट्स वेअर दोन्ही आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा. आपण लवकरच भेटूया अशाच एका छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.